एक मिनिट. या या लवकर लवकर या.
हाँ, याला दस पंद्रह मिनट में हो जाता.
रामनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, फिर्यादी बाबूलाल मेश्राम, राहणार इंदिरा इंदिरानगर, हा बाहेरगावी गेला असताना त्याच्या घरासमोरच्या दरवाजाचा लॉक तोडून त्याच्या घरातील गोप, तीन अंगठ्या आणि जीवती दोन नग असा एकूण सहासष्ट हजाराचा मुद्देमाल चोरट्याने, अज्ञात चोरट्याने चोरून दिला होता. सदर गुन्ह्याचा तपास करून आम्ही आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न केलेला आहे आणि त्या आरोपीकडून अ, सदर गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल, सोन्याचा गोप, तीन नग अंगठ्या आणि जीवती दोन नग यात असा एकूण मुद्देमाल जप्त केलेला आहे.